किती मोठा असताना भेटला तुम्हाला?
छोटासा असा भेटला, झाडाखाली पडलेला होता.
हं.
तो आमचे पोराही आणला विचून, त्याला खायला घातला.
हं.
मग तो असा करता करता चांगला झाला ना, मग थोडा मोठा झाला, मग त्याचे तो हिंडायला लागला.
हं. मग तो घरीच राहतो का सध्या?
हो, घरीच राहतो.
बाहेर जात नाही?
नाही, एवढे एवढे जसा तो हिंडतो ना, मग येतो घरातच खायला.
हं. अच्छा, काय खातो सध्या तो?
भात भाजी खाऊ पोरा खा घालतात त्या खाते.
मग तो सध्या बोलायला लागलाय, काय सांगाल? काय कसं बोलतोय का तो? काय बोलतोय?
बोलतो ना, काय करता, कुठे चालले, हट,
हा. हा.
आई बाबा.
असं आई बाबा ताई आणि सगळ्यांना आवाज देतो.
अच्छा.
ए बाय, इकडे ये ना. असू दे, येऊ दे आमचे. बाय ये ग. अरे असू दे ना. <laughs> तो पण
हा, ते आम्ही घेऊन चाललो. हा,
ए बाय, इकडे ये ना.
आवाज दे.
बाय.
ते बोलत.
हम्म.
हम्म. काय रे, तू बोलतस? हा.
त्याचसोबत गावातील आलेल्या काही नागरिकांची नावे घेऊन सुद्धा विचारपूस करत असतो. घरी जर घरमालक आणि घरातील सदस्य नसतील, घर बंद असेल तेव्हा घराची राखण हा काळ्या कावळा करत असतो. घराजवळ कोणालाही फिरकून देत नाही. अशा काळ्या कावळा palghar जिल्ह्यातल्या वाडा तालुक्यातील असलेल्या दुर्गम भागातील गारगावमध्ये राहणाऱ्या मंगळू मुकणे यांच्या कुटुंबातील हा सदस्य आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल का हा सदस्य कसा काय, तर हा काल्या कावळा गेल्या तीन वर्षापासून या मुकणे कुटुंबासोबत राहत आहे आणि या मुकणे कुटुंबासोबत जेवत असतो. तीन वर्षापूर्वी पंधरा दिवसाचे असलेले कावळ्याची पिल्लू एका झाडाखाली पडले होते. ते पिल्लू या मुकणे कुटुंबाच्या तनुजा मुकणे या मुलीने उचलून घरी आणले आणि त्याचा सांभाळ करायला सुरुवात केली. यात तो यांच्याशी चांगलाच माणसाळला होता. वाडीत काम करणाऱ्या या मुकणे परिवारासोबत मुके प्राणी यात कुत्रे, कोंबडे यांचे वास्तव्य मोठ्या प्रमाणात असताना पक्ष्यांवरील असलेल्या प्रेमाने कावळ्याचे देखील लाड प्रेम करण्यास सुरू झाले. अशातच गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून या कावळ्याचे आता कंठ फुलून आल्याने घरातील सदस्यांची चर्चा पाहून तोही चर्चा करू लागला. कधी कधी खोकला खाऊ लागला तर कधी काय काम आहे, कुठे चालला, कोण पाहिजे हे वाक्यही बोलू लागला. तसेच थट्टा मस्करीही करू लागला. सर्व माणसांच्या सवयी कावळ्याने आत्मसात केल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
की किती वर्षापासून हा कावळा तुमच्या सहवासात आहे?
तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून आहे का? अच्छा, आणि तो किती लहान असताना तुम्ही आणला आणि कुठून आणला, कशा पद्धतीने आणलं?
हां, पंधरा दिवसांचा असेल कदाचित, झाडाखाली पडलेला वाऱ्या पाण्याच्या.
अच्छा, तर तो झाडाखाली पडला म्हणून तू उचलून घरी आणलं.
उचलून आणलेला.
अच्छा, तर तुला पक्षींबद्दल आता प्राणी तुमच्या घरामध्ये कोंबडे आहेत, कोंबड्या आहेत छोट्या छोट्या, कुत्रे सुद्धा आहेत, डॉग इथे.
हां.
त्याच्यानंतर काही म्हणजे पक्षींशी पण तू आता संवाद साधायला लागलेली आहे, तर कसं वाटतं एकूण तुला?
हां, बरं वाटतंय आणि चांगलं वाटते. <chuckles>
म्हणजे तू तुला आता पक्ष्यांवरती सुद्धा प्रेम झालेलं आहे.
हां.
म्हणजे प्रत्येकाने पक्ष्यांवर प्रेम केलं पाहिजे आणि त्यांची पूर्ण म्हणजे सुरक्षा आपण माणसानेच घेतली पाहिजे.
केलं पाहिजे. हां.
अच्छा, तुमच्या घरामध्ये तो वावरत असताना काय काय खातो तुमच्यासोबत?
जे आम्ही खातो ते डाळ भात.
अच्छा, वा छान.
ते खाऊ. <chuckles>
म्हणजे डाळ भात पण तो तुम्ही जे जेवता तो खातोय.
हां, तेच खातो.
तुम्ही त्याला काय नावाने बोलवताय?
काल्या काल्या नावाने.
काळ्या नावाने बोलवताय का? अच्छा, तो घरातल्या कोणाला काय काय नावाने बोलवतो?
बाबाला बाबा बोलतात, आईला आई बोलतो, बाबूला बाबू बोलतो आणि छोट्या बहिणीला परतू.
अच्छा, काका कोणाला बोलतो? काका काका.
काका <chuckles> काका जे माणसं येतात ते बाबाला काका बोलतात ना, म्हणून त्यांचा ऐकून तो काका बोलतो.
अच्छा, म्हणून अच्छा, म्हणजे त्यांचा ऐकून तो काका.
हां.
हा बोलायला कधीपासून लागला साधारणतः?
अ, दोन तीन महिने.
दोन तीन महिने झाले का तो बोलायला लागला?
हां.
मग तू शाळेत जाते आणि शाळेतून आल्यानंतर तू म्हणजे आता कसं पूर्ण दिवसभर आपण अभ्यासात असतो, घरी आल्यानंतर पण अभ्यास करतो, मग अशा वेळेस तू त्याला वेळ अ, केव्हा देत असते?
हां. हां. ते आल्यानंतर रात्री.
अच्छा, आणि मग तो अ, तुझ्याशी खेळतो पण का?
हां. हां, खेळतो ना.
अच्छा, आणि अ, बाबा, काका हे जे आवाज देतो तो, तर तुला कसं वाटतंय त्याच्याबद्दल?
हां. बरं वाटते.
खूप बरं वाटतंय. कसं वाटतंय, म्हणजे घरातला एक सदस्य असल्यासारखं वाटतंय का?
हां. की हां. हां.
अच्छा, म्हणजे तो तुम्ही आता तुमचा एक सदस्यच झाला घरातला.
हो.
अच्छा, तो आता अ, गेल्या म्हणजे दोन तीन दिवसापासून जी व्हिडिओ व्हायरल झाली, तू सुद्धा आता अ, म्हणजे तुमचं कुटुंब स- सगळ्यांचं लक्ष वेधलंय की यांच्याकडे असं म्हणजे शिकवलं गेलंय त्याला कावळ्याला बोलतानाच, तर अ, एकंदरीत तुला कसं वाटतंय?
हां. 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 <chuckles> चांगलं वाटतंय.
म्हणजे पहिल्यांदाच म्हणजे सोशल मीडियातून आता चॅनल्स काही न्यूज चॅनलमध्ये पण तुम्ही आता अ, सगळीकडे पोहोचलेत, म्हणजे सगळ्यांकडे अ, तुमची व्हिडिओ व्हायरल झालेली आहे कावळ्याची, तर एकंदरीत तुमचा सदस्य असल्यामुळे तुम्हाला त्याचा अभिमान वाटतो का?
हां. हां. हो.
तर ही आहे तनुजा. खूप तिला आनंद वाटतोय की त्यांच्याकडे जो सहवासात असलेला कावळा गेल्या तीन वर्षापासून राहत होता आणि त्याला अ, जे हे जे जेवतात तेच ते जेवण करतात. त्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकाला आई, बाबा, बाबू, काका कोणी आले असतील तर त्यांना काका असं सुद्धा बोलतोय. खूप त्यांना म्हणजे एक अ, आवड, म्हणजे अशा पद्धतीने अभिमान पण वाटतो आणि अ, एक चांगलं वाटतंय, आनंद वाटतोय की अशा प्रकारे तो आपला जवळचा राहणारा कावळा तो बोलू लागला आहे. पंधरा दिवसाचा असताना कावळा हा ते घेऊन आले होते आणि तीन वर्षानंतर गेल्या दोन तीन महिन्यापासून तो आता बोलू लागला आहे.